नमस्कार गावाल्यांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आत्ता आलो उकड्याच्या बाटल्यामध्ये काजू म्हणजे जांबी काढायला. आम्ही इकडे जांबी म्हणतो, कोकणी भाषेतला शब्द. मी वरती शिपायला गेलो होतो, ती आई आई ती पुढे आली होती काजू काढायला. तर मी तिला मदत करतो, काजूनीवर चढतो वरती आणि हलवून देतो. मग कसे खाली पडतील ती गोळा करेल, गोळा करून एकत्र करून पिशवीत भरून नंतर घरी घेऊन जाऊया. किती भेटल्या ग? हलवलीस की? तर हा बोंड आहे, खायला गोड लागतो आणि ह्याच्या पुढे लागलेला आहे तो काजू आहे. आणि यावेळी मोहर आहे तो पाहिजे तेवढा आलाय नाही, यावेळी काजूच कमी आहे. आणि ह्या काजू हिरव्या असतात तिची भाजी होती. हे बघा, ही काजू हिरवी आहे, हिची भाजी होते. हा कोकणातला सुकामेवा आहे. काजूची भाजी म्हणजे सोन्याचा गोळाच एक प्रकारचा म्हणता येईल. मोहर फक्त दिसतोय. हे समोर बघताय ती लाकडी टिरकाली आहे, त्याच्या उंचावर असलेले काजू काढले जातात. इकडे थोडेसे दिसतायत लालसर बोंड, मजा येईल काढायला.